सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
6 जानेवारी पत्रकार दिन. महाड पत्रकार संघानं तालुक्यात वाचन जनजागृती अभियान सुरू केलंय. तालुक्यातील कोझर येथील जिजामाता माध्यमिक विद्यालयापासून या अभियानाची सुरुवात झाली आहे. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन पत्रकार दिन म्हणून साजरा होतो. पत्रकार दिन महाड पत्रकार संघानं वाचन जनजागृती अभियान सुरू केलंय. डिजिटल युगात प्रत्येकजण वाचनापासून दूर होत असताना पाहायला मिळतोय. यामुळे भावी पिढी देखील अवांतर वाचनापासून दूर झाली आहे. यामुळे वाचन चळवळ राबवण्याचा निर्णय महाड पत्रकार संघानं घेतला आहे. 6 जानेवारीपासून या उपक्रमास सुरुवात झाली आहे. तालुक्यातील कोझर या गावातील जिजामाता माध्यमिक विद्यालयात या उपक्रमाची सुरुवात झाली आहे. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी आणि पत्रकारांनी गावातून वाचनविषयक घोषणा देत रॅली काढली. यावेळी महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार, उपाध्यक्ष महेश शिंदे, सरपंच विजय कदम, मुख्याध्यापक नामदेव डिगे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत कोकणे, त्याचबरोबर गोपाळ कांबळे, सचिव रोहित पाटील आदी पत्रकार उपस्थित होते. यावेळी महेश शिंदे यांनी आपल्या भाषणात आज वाचनाचे रूप बदलले असून त्यामुळे सर्वजण डिजिटल माध्यमांचा उपयोग करतोय. या डिजिटल माध्यमांचा वापर करताना जे चांगलं आहे ते स्वीकारा असे सांगत त्यांनी कृषी क्षेत्रात वावरताना निसर्गातील अनेक गोष्टी आपल्याला काहीतरी देत असतात, अनेक वनस्पती आपल्याला औषध म्हणून उपयोगात येतात असे राजेंद्र जैतपाल यांनी यावेळी सांगितलं. यावेळी चंद्रकांत कोकणे, मुख्याध्यापक नामदेव डिगे, विजय कदम यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलं. महाड पत्रकार संघाचे मिलिंद माने, रघुनाथ भागवत, निलेश लोखंडे, नितेश लोखंडे, उदय सावंत, योगेश भांबरे यांनी देखील विशेष परिश्रम घेतलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना वर्तमानपत्र भेट देखील देण्यात आलं.
करणं, विस्तृत भरपूर वाचन करणं, त्याची आणखी माहिती गोळा करणं आणि ती माहिती गोळा करून न खंड पडता वाचन करणं अवांतर वाचन आहे. मी अनेक वेळा तो उदाहरण देतो की एखाद्या खडकावर, मी जास्त वेळ घेणार नाही, पहिलाच सांगितलंय, एखाद्या खडकावर एक थेंब सातत्याने पडला तर त्या खडकाला खड्डा पडतो. का पडतो? तर त्याच्यामध्ये सातत्य असतं. आमच्या वाचनामध्ये जर सातत्य आलं, निश्चित आमचा मेंदू तल्लख होणार आहे, आमच्या ज्ञानामध्ये वाढ होणार आहे आणि मनामध्ये शांती येते. जे थोर पुरुष होऊन गेले त्यांनी वाचनाला अधिक महत्त्व दिलं, वाचनाला पहिलं प्राधान्य दिले. अनेक ज्यांच्या आपण दाखले देतो असे अनेक महापुरुष झाले, त्यांनी वाचनाला अधिक महत्त्व दिलं.
जो आज आपण समाज पाहतोय, समाज विविध पारायण साजरे करताना आपण बघतोय, विविध ग्रंथांचा आधार घेऊन आज आपला Maharashtra हा साधू संतांची भूमी म्हणून संबोधली जाते. त्या ग्रंथांचं अनेक दिवस वाचन केलं जातं, त्याचा अर्थ सांगितलं जातं आणि वाचनाने महत्वाचं म्हणजे संस्कार घडतात. मात्र वाचन काय करावं हे आपल्या आपण स्वतःने ठरवायचं आहे. जेव्हा चांगलं आम्ही वाचणार आहोत, चांगले विचार आमच्या मनामध्ये येणार आहेत, चांगल्या भावना तयार होणार आहेत, नवीन संकल्पना तयार होणार आहेत आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने वाचन संस्कृतीला, वाचन चळवळीला वेग येणार आहे. आमच्या पत्रकार संघाने आजच्या दिवसापासून पत्रकार दिनाच्या औचित्य साधून आजपासून ही चळवळ खऱ्या अर्थाने उभी केलेली आहे. आमच्या पत्रकार संघ.
आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी तुमचा अधिक वेळ मी घेणार नाही. वाचन संस्कृती जपावी म्हणून महाड पत्रकार संघाने हा जो उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे, याची सुरुवात आपल्या शाळेमधून होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. आपण यापुढे देखील वर्तमानपत्र आवर्जून आपल्या आईवडिलांना सांगा की मला घरी पेपर घेऊन या. कधी कधी महाडला तुम्ही गेलात तर बाबा येताना पेपर घेऊन या, एक वेळ वडापाव नाही आणलात तरी चालेल, काय पण पेपर घेऊन या. कारण आम्ही या ज्या शाळेमध्ये या शाळेत आम्ही शिकलेलो आहोत. आमच्या त्यावेळेस आईवडिलांनी आम्हाला पेपर आणून दिले आणि पुस्तकं दिली आणून वाचायला, त्यातूनच आम्ही आत्तापर्यंत घडलेलो आहोत. आपण देखील वाचनाचा एक छंद जोपासला पाहिजे आणि तो आपण जोपासाल याची मला खात्री आहे. यापुढे जो तुम्हाला आमच्याच पत्रकार संघातील आमचे जे सदस्य आहेत ते तुम्हाला वाचन संस्कृती का असतं, वाचन चळवळ का राबवली पाहिजे, ही काळाची गरज का बनलेली आहे, या विषयावर मार्गदर्शन करतील. आपण शांतपणे हे लेक्चर्स ऐकायचे आहेत. मी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आमच्या पत्रकार संघाचे उपाध्यक्ष महेश शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी सोशल मीडिया, आताचा जो जमाना आहे, आपण सोशल मीडियाचा जमाना म्हणतो, की त्याच्यामध्ये देखील वाचन आहे आणि त्याचा आणि वर्तमानपत्रांचा एक संबंध कशा पद्धतीने जोडला गेलेला आहे, तर ते आपल्याला या बाबतीमध्ये मार्गदर्शन करतील.
साजरा करतोय. आपण वाचन संस्कृती जर बघितली, खूप काही वाचल्यावर खूप काही माहिती मिळते.
आम्ही आता सध्या मोबाईलवर वाचतो जास्तीत जास्त, पण त्यामुळे वर्तमानपत्र खूप कमी होण्याचं प्रमाण झालं आहे, वाचन संस्कृती कमी होत चालली आहे. म्हणून आम्ही संकल्प केला सगळ्यांनी महाड पत्रकार संघाने की चला आपण वाचन संस्कृती पुन्हा कशी करता येईल आपल्याला, त्यासाठी आपण ग्रामीण भागातील शाळेपासून सुरुवात करूया. आणि या पहिल्या शाळेचा नंबर आपल्या कोंझरच्या जिजामाता माध्यमिक विद्यालयाला मिळाला आहे. खरोखर अभिमान वाटतो. वाचल्यामुळे काय फायदा होतो, एका ह्याच्यात मला वाचण्यात आलं की कडू कारलं जर तुम्ही खाल्लं, सतत कारलं सांगतं, पोटातील कृमी सगळे मरतात. वेगळं असं काय औषध खाण्याची गरज नाही. पूर्वीच्या काळी बघा जंत व्हायचे भरपूर लोक, त्याला एकच औषध असायचं, कारलं. कारलं खाल्ल्यामुळे पोटातील कृमी मरतात. दही तुम्ही रोज खाल्लं दही, तर दह्यामुळे काय होतं, दह्यामुळे ते एका डॉक्टर MD सांगतात की दही सतत खाल्ल्यामुळे 100 वर्ष तर माणूस मरायलाच नको. रोज दही खाणारा माणूस, ज्याच्यामध्ये प्रचंड जीवाणूंची शक्ती असते, भरपूर जीवाणू असतात जे आवश्यक अन्न घटक शरीराला पुरवतात. दुसरी गोष्ट, कडुलिंबाचा पाला तुम्ही जर नेहमी खाल्लात, कडुलिंब किंवा त्याच्या पाण्याने आंघोळ जरी केली तरी शरीरावरचे सगळ्या प्रकारचे कृमी मरतात, पोटातील कृमी मरतात. दुसरी गोष्ट, महिलांसाठी टीप सांगितली एका वाचनामध्ये मी बघितली की भजी करताना तुम्ही जर त्याच्यामध्ये कोकम टाकलं, कोकम, तर त्याच्यामुळे काय होतं, भजीला कमी तेल लागतं. ज्या लोकांना, तर मी खरोखर मला असं पहिलं वाचल्यानंतर पहिलं म्हणून पहिला प्रयोग करून बघू मग सांगू सगळ्यांना. तर तो प्रयोग केला आम्ही, कढईमध्ये तेल तापवलं चांगलं आणि मग त्यात कोकम पहिलं टाकलं. कोकम टाकून तापल्यानंतर ते पूर्ण काळं झालं, त्यानंतर मग भजी सोडा. मग तुम्ही गोल भजी करा, बटाटा भजी करा, कुठलीही भजी करा, त्या भजीला तेल एकदम कमी लागतं. करणार ना प्रयोग?
जागर जनस्थानसाठी नितेश लोखंडे, रायगड.